नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आर पी एफची नवीन जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे यामध्ये कॉन्स्टेबल पदासाठी आणि पी एस आय ज्याला एस आय पोस्ट सब इन्स्पेक्टर पद या दोन पदासाठी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे ओपनिंग डेट आहे ॲप्लिकेशनची पंधरा एप्रिलपासून तुम्ही फॉर्म भरू शकता आणि चौदा मेपर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता कॉन्स्टेबल आणि पी एस आय या पदासाठी ज्याला एस आय पदसुद्धा म्हणतात तर पहा या दोन्हीसाठी जागा तर एस आय म्हणजे पी एस एसाठी चारशे बावन्न आणि कॉन्स्टेबलसाठी बेचाळीसशे आठ एकूण छेचाळीसशे साठ जागेसाठी ही भरती होत आहे आणि पेमेंट बघायला गेलो तर पी एस एसाठी पस्तीस हजार चारशे आणि कॉन्स्टेबलसाठी एकवीस हजार सातशे अशा प्रकारे जाहिरात ही प्रसिद्ध झालेली आहे आणि यामध्ये सुद्धा महत्त्वाचं म्हणजे पोलीस भरतीच्या विद्यार्थ्यांनी इथे लक्ष द्यायचं या आहे यामध्ये सुद्धा वयामध्ये तीन वर्ष सूट दिलेली आहे हे लक्षात असू द्या तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंतच धन्यवाद